आदरणीय व्यासपीठ आणि या विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्व ओबीसी समाजामधील सर्व नेतेगण अरे भुजबळ साहेब मुंडे साहेब तुमची जोडी या व्यासपीठावरती बघून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आठवण झाली समीर भाऊ पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन दोन हजार अकरा साली जातनिहाय जनगणनेच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीचा देशाचा नेता शीर्षस्थ नेता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्या संसदेला जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन खासदार साहेब पासवान लालू प्रसादजी यादव या सर्व नेत्यांच्या बरोबरीनं ओबीसीच्या प्रश्नावरती दिल्लीच्या संसदेला घेराव घालण्यामध्ये सामील झाला होता आज निश्चित मुंडे साहेबांची आठवण होते खर तर मी रोज बोलणारा माणूस आहे एक दोन मिनिटामध्येच मी माझं मनोगत तुमच्या समोर मांडेन आपण बीड जिल्ह्यामध्ये सगळेजण उपस्थित आहात भुजबळ साहेब दोन दिवस झाला इथं सांगितलं जातय भुजबळ साहेब तुम्हाला आम्ही बीडमध्ये येऊ दिला जा येऊ देणार नाही भुजबळ साहेब तुम्ही आज बीडमध्ये आलेले आहात तुमचा एक कार्यकर्ता काल बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातल्या उमापूर गावामध्ये जाहीर सभा घेत होता हे का सांगतोय अरे भुजबळ साहेबांचं लांब ओबीसीच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला धक्का तरी लावून बघा अरे बीड जिल्ह्याची भूमी आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे मी एक जी आर घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा तुमच्या समोर या जी आर मधलं एकच वाक्य मी तुमच्या समोर वाचून दाखवतो भुजबळ साहेब हा जी आर हा ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे पडळकर साहेब ऐका शासनाचा उद्देश त्यांनी प्रस्तावनेमध्ये लिहिलेला आहे दोन पानाची प्रस्तावना आहे आणि त्यामधला भुजबळ साहेब मी एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो हे वाक्य असं आहे मराठा समाजास ध्यान देऊन ऐका कुणाला मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन निर्णय घेत आहे कुठल्या समाजास कुठल्या समाजास साहेब तुम्ही म्हणता की कुणब्यांना आरक्षण दिलंय या ज्यार द्वारे ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही भुजबळ साहेब तुम्ही शासन सत्तेमध्ये आहात माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पहिल्यांदा राज्य मागास वर्ग आयोग बरखास्त करा दुसऱ्यांदा सांगा दुसऱ्यांदा सांगा की सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण नकारले औरंगाबाद खंडपीठानं तत्कालीन मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहेत हे मानण्यास नकार दिलाय सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय साडे सहाशे पणाच्या सांगितलंय सांगित की मराठा समाज आणि कुणबी एकच आहे असं मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मग हा जो जी आर काढलाय हा सर्वोच्च न्यायालयाचा अनादर करणारा जी आर आहे हा जो जी आर काढलाय तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मध्ये घालण्याचा प्रकार आहे माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या अनामध्ये माती कालवण्याचं पाप इथल्या लोकनियुक्त सरकारकडून झालंय बरोबर आहे का हा जरंगे वोट सूट कुणावर टीका करतो भुजबळ साहेबांवर टीका करतो वोट सोट टीका कुणावर करतो धनंजय मुंडे साहेबावर टीका करतो करतो की नाही करतो या जरंगेविषयी बोलायचं म्हणलं चौथे नापासगडी अजी शरम से क्या शर्माना शरम तो शर्माने की आती है खुद ही शरम इतनी बेशरम हो की शरम तुम्ही शर्माती है हे का बोललो मी तुमच्या समोर कारण मुख्यमंत्र्यांची आय माय काढणारा हा माणूस मुख्यमंत्री महोदय हा तुमचा अपमान नाही या महाराष्ट्रामधल्या बारा तेरा चौदा करोड जनतेचा हा अपमान आहे आम्ही ओबीसी बांधवानी तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलं ज्या लोकांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना आम्ही घरी बसवलं आणि त्याच त्याच तुम्ही आम्हाला काय फळ दिलं तर हा जियार अरे बाबा नव्ह गाव गाड्या मधल्या आता इतर सगळी व्यासपीठावर माणसं उपलब्ध आहेत माळी साळी कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीट गुराव घरचे नाभिक सुतार लोहार कुंभार बेरड बेडर रामोशी वडार बेलदार माझ्या मुस्लिम समाजामधला शिकलगार कासार छप्परबंद अरे ही माणसं कुठे आहेत अरे ते कोण काळ कुठे जरांगे चौथी नापास अरे मी रोज बोलतोय बाबांडो आपली माणसं टार्गेट केली जात आहेत आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात आहे आपल्या नेतृत्वाला बदनाम केलं जात आहे आपलं आरक्षण आज संपवलेलं आहे लोकनियुक्त सरकारकडून तुमच्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण झालं नाही प्रत्येक गोष्ट जर आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन जर दाद मागावी लागत असेल तर मग तुम्ही काय कामाचे गाव गाड्यातल्या आठव्या पगड जातीच्या माणसाने तुम्हाला मतदान दिलं तुम्हाला आमदार बनवलं तुम्हाला खासदार बनवलं प्रकाशराव सोळंकी आणि विजय सिंह पंडित आणि बजरंग बाप्पा सोनवणे आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही दिलं की नाही तुम्ही मतदान यांना दिलं की नाही अरे मग बेकायदा मागणीला चरंगे पटनाला पाठिंबा देत असताना ओबीसीच्या आरक्षणाचं काय होईल याची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार आमचं पंचायत राजमधलं आरक्षण हे जाऊ शकत पण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या वाडी वस्ती तांद्यावरून मोहल्ल्यामधून गल्लेमधून जातोय तुम्ही या मतं मागायला विधानसभेला आणि लोकसभेला अरे आरक्षण मागून मिळत आरक्षण मागून मिळत अरे हे काढून हा बी कुणाला च आरक्षण मिळू शकत नाही अरे ओबीसीचं आरक्षण पाहिजे तर तुम्हाला ओबीसी मध्ये जन्माला यावं लागेल तुम्हाला बलुत्या आलुत्या मध्ये जन्माला यावं लागेल भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला यावं लागेल अरे आमच्या आमच्या चार पिढ्याने सामाजिक दुजा भाव भोगलाय त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यामुळं आम्हाला गावगड्याच्या डोंगराच्या कुशा काबाड कष्टाचं काम करावं लागतय आमच्या लोकांना ऊस तोडावा लागतोय आमच्या लोकांना शारीरिक श्रमाचं काम करावं लागतंय आरक्षण म्हणजे गरीबी हटावचा प्रोग्राम नाही स्वर्गीय हरिनरके साहेब आज तुम्ही हवे होता आज संविधानाचा लिगल ऍस्पेक्ट इथले आमदार खासदार मंत्रिमंडळाला सांगायला आज हरिनरके साहेब हवे होते कारण आरक्षण म्हणजे गरीबी हटावचा प्रोग्राम नाही तर आरक्षण म्हणजे आरक्षण म्हणजे सामाजिक प्रतिनिधित्वाचा कायदा आहे आता किती संविधान सांगायचं किती तत्व सांगायची वोट सूट शिव्या दे मुख्यमंत्र्यांना शिव्या दे भुजबळ साहेबांना शिव्या दे मुंडे साहेबांना शिव्या दे अजून कुणाला शिव्या दे भुजबळ साहेब झालं अरे जाऊ द्या कोण काळ कुठे कोण काय नाव घेताय त्याच सारखं कोण आहेत ही माणसं अरे बीड जिल्हा काय यांच्या बापाची झागिरी आहे का सातबारा यांच्या नावावर लिहिलाय आता ही सामाजिक न्यायाची लढाई आहे भुजबळ साहेबांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला मुंडे साहेब तुम्ही कधी मराठा समाजाच्या एसीबीसी ला विरोध केला कधी तुम्ही ईडब्ल्यू एस ला, ला विरोध केला अरे आमचं म्हणणं आहे की राज्यकर्ते जमात असलेल्या कोर्टाच्या भाषेत राज्यकर्ते जमात असलेल्या मराठा समाजाला आमच्या बलुत्या आलुत्याच्या ओबीसी मधलं आरक्षण देऊ नका हीच भूमिका आहे का दुसरी का काय भूमिका आहे हीच भूमिका आहे ना आता काल परवा घडी काय म्हटलं माहितीये का, का? भुजबळ साहेबांनी मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि मग भिडला यावं ऐका ऐका अरे भुजबळ साहेबाचा राजीनामा मागत असताना लाज वाटायला पाहिजे होती अरे कारखानदारांचा नेता वायनरी चालवणारा दारूचा कारखाना चालवणारा विखे पाटील हा काही मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तुम्हाला भेटायला आला होता का जरंगे पाटलाला अंतर्वली सराटीला एक डझन मंत्री भेटायला आले होते ते काही राजीनामा देऊन आले होते आणि भुजबळ साहेबांचा राजीनामा मागतय गावगड्यातल्या अठरा पगड जातीचं चारशे साडेचारशे जाती उपजातींचं चा, उप हे आरक्षण आज रोजी गेलंय अरे कोण तायवाडे कोण कुठले कोण कोण आम्हाला देणं घेणं नाही सामाजिक न्यायाची लढाई लढायला आम्ही रस्त्यावर उतरलोय खरं ते बोलणार रोखोक बोलणार आणि आमच्या बाप जाजा ज्या लोकांना आमदार खासदार केलं मंत्री केलं कारखानदार केलं त्या माणसांना घरी बसवण्यासाठी इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी बांधवांना राजकारण करायला लावणार एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगाव थांबवतो धन्यवाद जय हिंद जय ज्योती जय भीम जय मल्हार जय महाराष्ट्र धन्यवाद हाके साहेब यानंतर माजी आमदार प्रकाशांना शेंडगे साहेबांना विनंती की या आप प्रसंगी आपण